नमस्कार, माझं नाव शीतल प्रवीण निल्लमवार.
हं.
आजचा विषयच फार खास आहे नारळ, कारण नारळाचे फार पदार्थ म्हणजे किती बनवावेत हे कळणारे नाही, इतके पदार्थ आपण बनवू शकतो.
हं.
तर मी आज इथे तीन पदार्थ बनवले आहेत.
हं.
ब्रेड रोल म्हणजे कोकोनट ब्रेड रोल नारळाचा आहे, आणि नारळाची बर्फी आणि नारळ आणि मिंट वापरून एक चटणी बनवली
हं. हं. बरं.
वा.
आहे विशेष.
बरं, बरं.
आणि मग हे तुम्ही खाऊ शकता.
हं.
आणि मग मी ब्रेड रोल घेत आहे.
ओके, ओके.
मग हा स्वीट आहे की अ,
अच्छा.
हा हा हे हा स्वीट पदार्थ आहे आणि यामध्ये साजूक तूप, सुके मेवे आणि थोडं स्वीटनेससाठी कंडेन्स मिल्क वापरला आहे.
हं. हं. अच्छा. मग तुम्ही अ, स्पर्धेसाठी bread roll त्या okay.
हां, bread roll, coconut bread roll, नारळाचा bread.
Coconut bread roll हे स्पर्धेसाठीची पाककृती असेल. आपण चाखून बघूया.
मग आता टेस्टला आम्ही काय करायचं?
सगळं.
सगळंच टेस्ट करू शकता.
<laughs> हे मी आधीच सांगितलेलं आहे. आम्ही चाखणार सगळं. तुम्ही स्पर्धेला कुठलं द्यायचं ते ठरवा.
सगळं स्पून म्हणजे गोड खाऊन होणार म्हणून मग मी मिंटची चटणी बनवली आहे, कोकोनटची आहे ही.
हं, हं. ओके.
हो,
हां, त्याचं सगळेच नाही, दोन तीन तुकडे छोटे छोटे करा.
खूप छान. हां, thank you. आता या दोन दिवस जेवणार नाही आहेत मला वाटतं.
हं, जसं मला ऑफिसमधल्यांनी माझ्या सांगितलं, तू जेवू नकोस, हेच खा.
मला एकदम छोटा.
हम्म.
हं. मस्त. ती कंडेन्स मिल्कची पण टेस्ट तशीच आहे.
छान आहे.
मस्त.
Thank you. आणि मिंट चटणी आहे.
चविष्ट झाल्यात.